नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही सगळे बरे असाल. आम्ही सगळे पण मजेत आहोत. आज व्लॉग बनवण्याचं एक छान असं खास कारण आहे. तर आमच्या घरी एक छोटासा पाहुणा आलेला आहे. तर तो पाहुणा कोण आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर तो पाहुणा आमच्या घरी येणार आहे हे तृप्तीला माहिती नाही आहे आणि ती आता स्कूलमधून येण्याचा वेळ झालेली आहे. तिचे पप्पा गेलेत तिला आणण्यासाठी. तर बघूया त्या पाहुण्याला बघितल्यानंतर तृप्तीची रिॲक्शन कशी आहे. तर मला पण फार आनंद झाला आहे. मला पण वाटलं नव्हतं की आज तो पाहुणा आमच्या घरी येईल म्हणून. तर मी पण खूप हॅप्पी आहे. तर तो पाहुणा कोण आहे हे पाहण्यासाठी व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि तृप्तीची रिॲक्शन आपण बघूया. तृप्ती आल्यानंतर कशी सरप्राईज होती त्या पाहुण्याला बघितल्यानंतर. आली आहे तृप्ती. तिच्या पप्पाने तिला सांगितलंय सरप्राईज आहे काहीतरी आणि मी सरप्राईजला पण ठेवलंय.
मामी आल्या.
सरप्राईज ठेवलं लवकर आणि सरप्राईजच्या बॅग किती ठेवल्या.
सरप्राईज <laughs> सरप्राईजच्या बॅगी बघितल्या रे.
अरे काय
सरप्राईज बाहेर या.
ये सरप्राईज नाही करता येत तुम्हाला. मग करायची तर पूर्ण तयारी करायची ना.
अरे रे, सरप्राईजच्या बॅगी. ओ सरप्राईज बाहेर या, चला. तुमच्या बॅगी दिसल्या. <laughs> निकिता,
मामी.
<laughs> आमचाच पोपट झाला.
दादू, दादू.
बघा आमचं सरप्राईज कोण आहे? निकिता मामी. पण तृप्ती जास्त कारण तृप्तीने आधीच ओळखलं बॅगींवरून.
मला माहित होत गाडीवरूनच.
कस काय
गाडीवरून कसं काय कळालं?
नाही मी नाही सांगितलं.
बॅगी बॅगी दिसली असेल बॅगी.
तिने आल्या आल्या बॅगी बघितल्या. तर हा आहे आमचा छोटूसा पाहुणा, आमची भाची कंपनी हाय का नाही?
आता काय गुंडाळलंय?
दादू अतुल भेटायला आला हो. <laughs>
मम्मा ची स्पेलिंग शिकवली.
अरे वा, मग आता होमवर्क करून घ्यायचा ना.
म्हणून जाऊ का? THREE 3.
वा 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 वा, आल्या आल्या अभ्यास सांगायला लागलो आम्ही. आता चला हातपाय धुवा. तर आम्ही तृप्तीला सरप्राईज देणार होतो, पण तृप्तीला आधीच कळालं होतं सरप्राईज काय आहे ते, कारण तिने इथं बॅगी बघितल्या होत्या. तर चला मंडळी, आजचा व्लॉग या ठिकाणीच आपण थांबूया. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आमचा छोटूसा पाहुणा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला bye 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 bye.
Bye bye.
तू बाय कर ना.
बाय.